मुदखेड शहरात E V M विरोधात काँग्रेसची स्वाक्षरी मोहीम संपन्न. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यात लोकशाही वाचवण्यासाठी E V M हटाओ स्वाक्षरी मोहीम राबवली जात असून याच धर्तीवर मुदखेड तालुक्यात E V M हटवण्यासाठी पन्नास हजार स्वाक्षरींचा संकल्प काँग्रेस कार्यकर्त्यांकडून करण्यात आला आहे. या मोहिमेची सुरुवात मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने दिनांक आठ डिसेंबर रोजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित ठिकाणी येथून करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष बी आर कदम, कार्याध्यक्ष बालाजी चव्हाण, तिरुपती पाटील कोंडेकर, भगवानराव मनुरकर, माधवराव पवळे, तालुकाध्यक्ष प्रताप देशमुख, शहराध्यक्ष कैलास गोडसे, कार्याध्यक्ष मोहम्मद गौस, लक्ष्मणराव देवदे, करीम खान, मुजीब पठाण, संदीप कुमार देशमुख, माधव हमंद, साहेबराव गोरखवाड, ईश्वर पिन्नलवार, सुरेश सूर्यवंशी, आकाश सोनटक्के, संजय बोकेफोड, दादाराव पाटील, बळवंत पाटील, सूर्यकांत चौदंते, अविनाश चौदंते, यशवंत रानखांबे, अब्दुल रजाक, भगवान पवार, राजेश पवार, रमेश बोडखे, अविनाश हटकर, बालाजी गुळेवाड, प्रशांत पाटील, शिवाजी वडजे, युसुफ भाई, अशफाक मौली, मोईन फुलवाले, अनिल कल्याणे आदी उपस्थित होते.
E V M हटाओ, E V M हटाओ, E V M हटाओ.
संविधान बचाओ, संविधान बचाओ.
E V M हटाओ,
E V M हटाओ, E V M हटाओ, E V M हटाओ.
भाजप हटाओ, भाजप हटाओ, भाजप हटाओ. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
आज जो आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने लोकशाही वाचवण्यासाठी जे E V M हटाव ही मोहीम राबवली आहे, त्या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया आहे?
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी त्या देशाची घटना दिली. त्या घटनेमध्ये सर्वसामान्य माणसाला, गरीब असो मोठा असो, एका मताचा अधिकार दिला. त्या मताच्या माध्यमातून त्या देशाचा नेता निवडला जातो. कुठल्याही माणसाला मताशिवाय पद मिळत नाही. एवढं सार्वभौम मताचं फार मोठं महत्व असताना त्या भाजपाने ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून मतदानाचे अधिकार खोटे ठरवले. त्यांना अधिकार दिलेला असताना सुद्धा मशीनमध्ये मॅनेजमेंट करून त्यांनी जे घोटाळा केला हे लोकशाहीला शोभणारी गोष्ट नाही आणि भाजपला शोभत नाही, पण त्यांचा धंदाच ते आहे. त्यांचा नारा होता बटेंगे तो कटेंगे, असं नाही आहे. आमच्या मुस्लिम बांधवांना बाबासाहेबांनी समान दर्जा दिला नागरिकाचा, त्यांना वेगळ्या समजायचं कारण नाही आहे. बटेंगे कटेंगे त्यांचा नारा हा धर्माचा आधार असेल. सर्व धर्मांना सम-, समभाव सांभाळून घेणारा पक्ष काँग्रेस पक्ष आहे. सर्व समान मार्ग देणारा काँग्रेस पक्ष आहे. म्हणून आम्ही ईव्हीएम मशीनचा धिक्कार करतो आणि भाजपचा धिक्कार करतो. त्यांनी ईव्हीएमच्या माध्यमातून कुठलेही निकष नव्हते त्यांचे, त्यांनी स्वतः त्यांच्या नेत्यांनी सांगितले की आमचे दीडशे येतात आणि कोणी दोनशेच्या वर गेले.
सर्रास पंधरा टक्के प्रत्येक बूथवर त्यांनी मतं वाढवून घेतले आणि असा आमचा आरोप आहे आणि ते काही ठिकाणी सिद्ध पण झालेलं आहे. आमचा निषेध आहे की त्यांनी ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून जी सत्ता काबीज केली त्याचा निषेध करून पूर्ण आम्ही सह्या घेतोय. आम्हाला पंधरा तारखेपर्यंत पूर्ण जिल्ह्यामध्ये पंचवीस तीस हजार सह्या जमा करायच्यात. आजची सुरुवात जशी आमची चार तारखेला बैठक नांदेडला झाली बरं का, जिल्हा उत्तरची, तिथे ठरलं. आज ह्या माध्यमातून आमचे तालुका अध्यक्ष देसाई, गोडसे, पप्पू पाटील, बालाजीराव देवदे सर्वच आमचे सन्मान्य पदाधिकारी इथे जमले. त्या माध्यमातून या कार्यक्रमाला सह्या घ्यायचा प्रोत्साहन यावं आणि चांगल्या प्रकारे या तालुक्यामध्ये सह्याची राबावी या उद्देशाने या ठिकाणी मी आलो. निश्चित आम्ही शासनाचा ईव्हीएम मशीनचा धिक्कार करण्यासाठी सह्याची मोहीम करून राष्ट्रपती आणि राज्यपालांना आम्ही वीस तारखेनंतर आमचे नेते पटोले साहेब आणि बाकीचे नेते हे देणार आहेत.
या देशाला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, त्या संविधानाच्या रक्षणासाठी जे काही कालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या वतीनं जे काही प्रचंड मोठी धांदली करून त्या ठिकाणी सरकार आणि सत्ता हस्तगत केली, ईव्हीएमच्या विरोधात आज काँग्रेस पक्षानं महाराष्ट्रात राज्यस्तरीय ईव्हीएम विरोधी आंदोलन या ठिकाणी ईव्हीएम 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 हटाव आणि देश बचाव अशा प्रकारचं आंदोलन या महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मुदखेड येथे तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख, शहराध्यक्ष कैलासराव गोडसे आणि काँग्रेस कमिटीच्या वतीनं या आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन केलंय. आपण बघितलं असेल की लोक महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं, खरं तर प्रत्येकाला भावना होती की जे पाच दहा वर्षात अतिशय भ्रष्टवादी सरकार, पक्षात फोडाफोडी करून अस्तित्वात आलेलं, लोकशाहीला मारक असलेलं हे सरकार आणि या सरकारच्या विरोधात एवढा प्रचंड रोष असताना प्रत्येक त्या ठिकाणी एक्झिट पोल असेल, सर्वसामान्याची भावना असेल, या सरकारच्या विरोधात असताना अचानकपणे आश्चर्यकारकरित्या जवळपास दोनशे बत्तीस दोन तृतीयांश बहुमत या युतीला या ठिकाणी दाखवलं गेलं. हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला नाही, आम्ही उमेदवार म्हणून नाही, पण सर्वसामान्य मतदाराला सुद्धा अजिबात ही गोष्ट त्या ठिकाणी आवडलेली नाही. आपण बघितलं असेल एवढा मोठा विजय होऊन कुठंच महाराष्ट्रात भाजपचा महायुतीचा जल्लोष नाही. प्रत्येक जागी प्रत्येक गावाना गावात सुतक पडल्यासारखं वातावरण या गावात आहे. लोकांचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही एवढ्या एकजुटीनं या महायुतीच्या विरोधात आणि काँग्रेस पक्षाला मतदान केलं, पण प्रत्यक्षात आकडे वेगळे आले. याच्यात अनेक संशयास्पद बाबी आम्हाला त्या ठिकाणी समोर आलेल्या आहेत. या भोकर विधानसभा मतदारसंघात पाच साडेपाच वाजेपर्यंत जवळपास पन्नास पंचावन्न टक्के मतदान होतं आणि सहा वाजल्याच्या नंतर काही फक्त बुथावर मतदान चालू असताना पंच्याहत्तर टक्क्याच्या वर मतदानाची टक्केवारी गेली. या गोष्टीचा आमचं त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी सर्वे करणं चालू आहे. त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी आहेत सगळ्या संशयास्पद आहेत. हे महायुतीचं सरकार हे लोकमतानं आलेलं नसून हे फक्त आणि फक्त ईव्हीएम मध्ये फेरफार करून मागच्या दारानं आणि सत्तेचा गैरवापर करून हुकुमशाहीला लोकशाहीला पायदळी तोडून हे सरकार आलेलं आहे. आणि यामुळं आपल्या फक्त भोकर विधानसभा मतदारसंघातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात याच्या या विरोधात संतापाची एक तीव्र लाट आहे आणि त्यामुळे प्रत्येक लोकांच्या भावना हे राज्य राष्ट्रपतीपर्यंत पोहोचवण्यासाठी या आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन सुरू केलेलं आहे. येणाऱ्या काळात जर बॅलेट पेपरवर मतदान झालं तरच लोकशाही वाचेल, नाहीतर लोकांचा मतदानावर विश्वास याच्या पुढे राहणार नाही, हे सर्वसामान्यांची भावना आहे आणि ती भावना आम्ही पक्षाच्या मार्फत शासनाला व शासनकर्त्याला आम्ही पोहोचवत आहोत.
मारकवाडीमध्ये गाव मतदार त्यापैकी बॅलेट पेपर मतदान घ्या म्हणतात. शरद पवार जाणार आहेत, गांधी राहुल गांधी जाणार आहे, तर उमेदवार म्हणून काय सांगणार?
हा, आपण बघितलं असेल की मारकवाडी, खरं तर मारकवाडीचं मी कौतुक करतो की ते त्या ठिकाणी पुढे आले. मारकवाडीच्या सारखी परिस्थिती आज प्रत्येक गावगावात आपल्या मतदारसंघात सुद्धा आहे. लोकांचं म्हणणं आहे की आम्ही एवढ्या एकजुटीनं मतदान केलंय आणि भाजप कुठं पन्नास टक्क्यावर आलं, कुठं पन्नास टक्क्याच्या वर गेलंय. मारकवाडीच्या ग्रामस्थांचं मनपूर्वक मी आभार मानतो. लोकशाही वाचवण्यासाठी त्यांनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. त्या विशेष म्हणजे त्या मतदारसंघातला उमेदवार निवडून आलेला आहे, पण असं असताना देखील त्या लोकांनी सांगितलं की आम्ही आमच्या गावातून एका एकतर्फी मतदान तिथल्या उमेदवाराला केलं, पण प्रत्यक्षात जेव्हा निकाल लागला ते गाव त्या उमेदवाराला मायनस दाखवण्यात आलं. त्यामुळे त्या लोकांनी या शासनाला धडा शिकवण्यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घेऊन त्या ठिकाणी शासनाचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला. तशी तयारी देखील त्यांनी केली. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाला संविधानाच्या मार्फत अधिकार दिलेला असताना त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला. गावात लोकशाही पद्धतीने निवडणूक घ्यायची ठरली. बॅलेट पेपर स्वखर्चाने त्यांनी करायचे ठरलं. याच्याने काही निवडणुकीचा निकाल बदलणार नव्हता, पण शासनाच्या डोळे उघडण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी तो कौतुकास्पद पाऊल घेतलं होतं. पण आपण बघितलं असेल की दडप दडपशाही करून ज्याप्रमाणे भाजपचं आजपर्यंत धोरण आहे, दडपशाही करून त्यांना त्या ठिकाणी गावात कर्फ्यू लावून ही प्रक्रिया थांब खरं तर लोकशाही मार्गाने त्यांना करू द्यायला पाहिजे होतं, पण दाबून त्यांचं पितळ कुठेतरी उघडं पडेल या हेतून हे त्या ठिकाणी मारकवाडीकरांना ती मतदान प्रक्रिया पार पाडू दिली नाही. पण देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय राहुल गांधी साहेब असतील, ते सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि या ईव्हीएमच्या विरोधातले जे काही धोरण आहे, खरं तर मी दिल्लीला गेलो होतो, पवार साहेब भेटले, इम्रान प्रतापगढी, त्यांची सुद्धा हीच भूमिका होती की हे जनमताचा कौल अजिबात नाही, कारण त्यांच्या एवढा अनुभव या महाराष्ट्रात कोणी अनुभवी नेता नाही. त्यामुळं आपल्या या सीटच्या संदर्भात देखील पवार साहेबांनी सांगितलं होतं, आमच्या जवळ रिपोर्ट होते की ही सीट काँग्रेस पक्षाची येणार आहे भोकर मतदारसंघातली सुद्धा. पण जे काही चित्र होतं ते अतिशय कोणालाच विश्वास न बसण्यासारखं हे चित्र या ठिकाणी आपण बघितलंय. आणि एक गोष्ट आवर्जून उल्लेख करतो, अशोक चव्हाणला शंभर टक्के माहित होते की ही जागा काँग्रेस पक्षाची येणार नाही. त्यामुळे आपण बघितलं असेल मतदानाच्या दिवशी अतिशय खालच्या थराचं राजकारण झालं. त्या दिवशी मतदारांना अक्षरशः डांबून ठेवण्याचा प्रयत्न झाला, कोंडून ठेवण्याचा प्रयत्न झाला. अर्धापूरमध्ये आम्ही तसे जिल्हा काँग्रेस कमिटीने कलेक्टरकडे तक्रार देखील केलेली आहे. अर्धापूरमधून तिथून जाऊन आम्ही सोडून आणले. मुदखेडमध्ये तोच प्रकार झाला, भोकरमध्ये तोच प्रकार झाला. त्यामुळे यांना शाश्वती होती की आपली सीट कुठेतरी म्हणजे पराभवाच्या छायेत आहे. पण हे ईव्हीएम त्याला पावलं, ईव्हीएम पावल्यामुळे फक्त आज ते आमदार झालेले आहेत. पण हे लोकशाहीच्या दरबारात त्यांच्या मनाला माहिती आहे की आपल्याला लोकांनी निवडून दिलेलं नाही, ईव्हीएमच्या आशीर्वादाने आपण सगळेजण निवडून आलेले आहोत. त्यामुळे या या विरोधात जर वेळेस आज ठीक आहे, मी जरी पराभूत झाला असेल तर वेळी त्याच्यावर पाऊल उचलली तर बरं आहे, नाही तर भविष्यात कोणीही लोकशाहीमध्ये उभं राहायला सुद्धा हिंमत करणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शासनाला देखील जिम्मेदारी आहे शासनाची की सर्वसामान्यांना मतदारांना विश्वास त्यांनी या माध्यमातून दिला पाहिजे.
ईव्हीएम हटाव आणि बॅलेट पेपर लाव या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष बी आर काका, कार्याध्यक्ष बालाजी चव्हाण, तसेच आमचे उमेदवार तथा कार्याध्यक्ष पप्पाजी कोंडेकर व आमच्या मुख्यमंत्री गोले साहेब, करीम खान साहेब, चौंते सर, युवक काँग्रेसचे विनीत पठाण, तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख व सर्व शहरातील युवक काँग्रेसचे कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते, आपण पाहिलं निवडणुकीमध्ये की आपली ग्रामीण भागात पाहिले, शहरातून पाहिले, आपला टक्का एकही कमी झाला नाही. जे लोकसभेला पूर्वी मतदान होतं तेवढंच मतदान झालंय. उलट या लोकसभेला आपले चारशे मतदान वाढून सुद्धा आपल्या शहरामध्ये किंवा याच्यात ईव्हीएम ईव्हीएम मुळे आपण मायनस झालो आणि ईव्हीएमचा जो विजय झालाय, अशोकराव चव्हाणची जी मुलगी आली ती ईव्हीएम मुळे आली, त्यामुळे आपल्या जनसमाज समाजाची एक भावना आहे, अरे कोण घंटी बांधाव अशी भावना झाली. सर्व पक्षाची भूमिका आहे की आपण ईव्हीएम ईव्हीएम हटून बॅलेट पेपर आणावं. पण काँग्रेसने एक पुढाकार घेतला. राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आमचे राहुलजी गांधी, खरगे साहेब, राहुलजी गांधी यांच्या अनुषंगाने जिल्हाध्यक्षांनी आमची ते मिटिंग घेऊन आम्हाला आदेशित केलं होतं. त्या त्याप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम घेतलाय आणि आपण कमी कमी जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती या तरी निवडणुका बॅलेट पेपर व्हाव्यात यासाठी आपण जास्तीत जास्त शहराची मोहीम घेऊन आपण पंचवीस हजाराच्या वर या तालुक्यातून तुम्हाला जिल्हा काँग्रेसला आम्ही या हरकती देऊ अशी शाश्वत करतो आणि माध्यम संपवतो. जय जवान.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते तथा काँग्रेसचे खासदार राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली आता नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानातील तफावत आणि जो निकाल लागला तो ईव्हीएमच्या गोंधळामुळे आणि ईव्हीएम मध्ये केलेल्या सर्व गैरप्रकाराने आणि सत्तेचा गैरवापर केलेला हा प्रकार रोखण्यासाठी आणि लोकशाही वाचण्यासाठी राज्यस्तरावर प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले तसेच काँग्रेसचे नेते अमितजी देशमुख यांनी यांच्या आदेशान्वये जिल्ह्याभरात आमचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम, कार्याध्यक्ष तिरुपती पाटील कोंडेकर, बालाजी चव्हाण यांच्या वतीने आज जिल्ह्यामध्ये मोहीम राबवली जात आहे. त्या धर्तीवर मुदखेड तालुक्यात आज ही काँग्रेस पक्षाच्या वतीने ईव्हीएम हटाव देश बचाव या धर्तीवर आज शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकात ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे आणि या मोहिमेचा आज शुभारंभ झालेला आहे. निश्चितच आम्ही या तालुक्यातून या मोहिमेला पुढे नेण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी या तालुक्यातून जवळपास आम्ही पंचवीस हजाराच्या वर स्वाक्षरीचं अहवाल आम्ही पक्षाकडे सादर करणार आहोत आणि पक्षाच्या वतीने तो अहवाल राष्ट्रपतीकडे सुपूर्द केला जाणार आहे. त्या धर्तीवर ही मोहीम चालू करण्यात आलेली आहे. निश्चितच लोकांना आज झालेली विधानसभेची निवडणूक मान्य नाही, लोकांमधली ही लोकशाहीची निवडणूक जिंकलेली नाही, त्यामुळे येणाऱ्या काळात हा बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात ही जनतेच्या मनातली इच्छा आहे आणि ती लवकरच पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने आमचे नेते आदरणीय नानाभाऊ पटोले साहेबांनी मागच्या आठवड्यामध्ये मुंबई येथे बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्व पडलेल्या उमेदवारांची चर्चा झाली आणि चर्चा अंतिम सर्व निर्णय घेऊन दिल्ली येथील अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय खरगे साहेब, काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आदरणीय राहुलजी गांधी, प्रियंकाजी गांधी, सोनियाजी गांधी यांच्याशी चर्चा झाली. त्या चर्चेअंतिम निर्णय असा घेण्यात आला की महाराष्ट्रातून स्वाक्षरी मोहीम सुरू करून कमीत कमी पाच लाख लोकांच्या स्वाक्षऱ्या हे निवडणूक आयोगाला आणि आदरणीय राष्ट्रपती महामहिम व सुप्रीम कोर्टाच्या सुप्रीमोला हे निवेदनाच्या माध्यमातून स्वाक्षरी मोहीम करून देण्याचं ठरलं. त्या अनुषंगाने संपूर्ण राज्यामध्ये ही मोहीम राबविण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज मुदखेड शहरामध्ये आदरणीय जिल्हाध्यक्ष बी आर कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली तालुका अध्यक्ष प्रताप बाबा देशमुख साहेब, शहर अध्यक्ष कैलासजी गोडसे, लक्ष्मणरावजी देवदे, आमच्यासोबत आलेले माधवराव आणि या ठिकाणचे उमेदवार तिरुपती पाटील कोंडेकर, सर्व काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते, या लोकांनी इथे एक मोहीमचा भाग सुरू केला.
महाराष्ट्रामध्ये जेव्हा निवडणूक झाल्या त्यावेळेस जे मतदानची टक्केवारी होती ती टक्केवारी सात टक्क्याच्या आसपासच होती, परंतु रात्री अकरा साडे अकरा वाजता जे सात पॉईंट तेहतीस टक्क्याने मतदारसंख्या वाढली, मतदानाची टक्केवारी वाढली, त्यामुळे हा ईव्हीएम मशीन मध्ये जो घोळ झाला त्याचा निषेध करतो आणि या ठिकाणी जे ईव्हीएम शासन आलेलं आहे त्या शासनात सुद्धा जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाची आणि महाविकास आघाडीची महत्वाची भूमिका ही आहे की ईव्हीएम हटाव देश बचाव, ईव्हीएम हटाव संविधान बचाव. आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचे मतदान हे संपूर्ण मागणी आहे की बॅलेट पेपरवर झाले पाहिजे. आणि नांदेड जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या ठिकाणचा तुम्ही मुदखेड मतदारसंघामध्ये बघितलेलं आहे की आजपर्यंत काँग्रेसचाच उमेदवार निवडून आलेला आहे आणि त्या अनुषंगाने आज पण आपला तिरुपती कोंडेकरच निवडून आलेला आहे. आमच्या दृष्टिकोनातून तिरुपती पाटील कोंडेकरच आमचा आमदार आहे, कारण नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस एक नंबरला होती, आहे आणि राहील. परंतु या मशीनच्या माध्यमातून हे जे काही निर्णय झालेले आहेत त्याचा आम्ही सर्व निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं आणि ज्या काही स्वाक्षरीच्या मोहिमेतून स्वाक्षऱ्या होतील ते प्रदेश अध्यक्षाला आम्ही देऊन ते आदरणीय निवडणूक आयोग आणि राष्ट्रपतीला सोपविणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त स्वाक्षऱ्या करून या ठिकाणी बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावं म्हणून या सर्वांना विनंती करतो. आणि या ईव्हीएम मशीनचं शासन शासन आलेलं त्याचा धक्का निषेध करतो आणि थांबतो.